नमस्कार, Rp Recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जाळीदार अशी टम्म फुगलेली गोल भजी. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहून घेऊयात.
इथे आपण एका वाटीमध्ये चार बारीक आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. इथे एक वाटी आपण चण्याचे पीठ घेतलेलं आहे. इथे आपण एक चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. इथे आपण एक लहान चमचा हळद घेतलेली आहे. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हळद नको असेल तर तुम्ही मसालासुद्धा घेऊ शकता. इथे आपण पाव चमच्यापेक्षा कमी खाण्याचा सोडा घेतलेला आहे. इथे आपण चार बारीक मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या आपण जरा जास्त तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत म्हणून चार घेतलेल्या आहेत. आणि इथे आपण ही कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण जरा जास्तच घेतलेली आहे आणि एकदम बारीक नाही, जरा मोठे मोठेच कापून ठेवायचे. त्यासाठी आपण हे बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपलं सर्व साहित्य गोल भजी बनवण्यासाठीच आहे. तर आता आपण गोल भजी बनवण्यासाठीचं जे बॅटर आहे ते बनवून घेऊयात. आता या वाटीमध्ये आपण सर्व बॅटर बनवून घेणार आहोत. पहिला आपण हा कांदा घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. कांदा एकदम आपल्याला बारीक नाही कापायचा, असा जाडसरच ठेवायचा आहे. एकदम बारीक केला तर मग तो भजी जेव्हा आपण खातो तेव्हा कांदा आपल्याला अजिबात हाताखाली येत नाही. असं आपल्याला जरा जाडसरच कांदा कापून घ्यायचा आहे. हा आपण कांदा असं जाडसरच कापून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण हा बारीक चिरलेल्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या पूर्णपणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मसालासुद्धा ॲड करू शकता. इथे आपण कोथिंबीरसुद्धा ॲड करत आहोत. कोथिंबीर पण आपण भरपूर सारी घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीर आणि कांदा पहिले मिक्स करून घेणार आहोत. कोथिंबीर आणि कांदा आपण मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हे जे जिरं आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे ते सुद्धा मिक्स करून घेणार आहोत. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या, म्हणजे ते जिऱ्यासोबतच तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. इथे आपण आता हे बेसन घेतलेलं आहे ते सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला इथे बेसन जास्त लागणार आहे म्हणून आपण इथे बेसन घेणार आहोत. पहिले आपण थोडंच बेसन घेऊया, बाकीचं ठेवून देणार आहोत. आपण जी हळद घेतली होती बेसनमध्ये ती सुद्धा आपण घेणार आहोत, म्हणजे बेसनच्या वरती टाकायची, म्हणजे तो चांगला असा पिवळसर रंग येऊन जातो. आता आपण हे बॅटर पहिले मिक्स करून घेऊयात. आता जसं लागेल तसं आपण त्यामध्ये गरजेनुसार पाणी मिक्स करायचं. आता आपण या बॅटरमध्ये पाणी मिक्स करून घेऊयात, म्हणजे एकदमच कडक झालेलं आहे, त्यामुळे आपण यामध्ये आता पाणी घेऊयात. आपण इथे हे पाणी घेतलेलं आहे, पाणीसुद्धा आपण थोडं थोडं करूनच मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण अजून पाणी मिक्स करणार आहोत. सोबतच आपण यामध्ये अजून बेसनसुद्धा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला अजून बेसनची सुद्धा गरज आहे. आपण ह्यामध्ये हे अजून बेसन ॲड करणार आहोत.
सोबतच पाणीसुद्धा आपण अजून घेणार आहोत यामध्ये. पाणी एकदम न टाकायचं, पाणी आपण गरजेनुसारच टाकणार आहोत, नाहीतर मग आपलं बॅटर पूर्णपणे नरम होऊन जातो. एकदम जाडसरच आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता आपण यामध्ये जो पाव चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा घेतलेला तो सुद्धा ॲड करून घेणार आहोत. खायचा सोडा आपण एकदम कमीच घेतलेला, जास्त नाही घ्यायचा. आता आपल्या इथे हा गोल भजी बनवण्याचा बॅटर सुद्धा तयार झालेला आहे. आता आपला तेल तापवून घेऊयात आणि मस्तपैकी छान अशा भजी सोडून घेऊयात आपण. त्यामध्ये बॅटर आपल्याला एकदम पातळसुद्धा नाही करायचं आणि जाडसुद्धा नाही करायचं. पहा, असं आपल्याला बॅटर करून घ्यायचं आहे आणि आपला हा बॅटर एकदम छानपैकी तयार झालेला आहे. आता आपण तेल गरम करून घेऊयात. आपलं आता इथे तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण या भजी सोडून घेणार आहोत. एकदम पण अशा जाड जाड नाही सोडायच्या, लहान लहान आकारामध्ये सोडून घ्यायच्या, म्हणजे त्या नीट शिजतात. जर एकदम जाड सोडल्या तर मग त्या आतून कमी शिजतात आणि वरूनच फक्त शिजलेल्या दिसतात. जर तेल जास्त असेल तर तुम्ही जास्त भजीसुद्धा सोडू शकता. आपण इथे तेल कमी घेतलेलं आहे, त्यामुळे जरा कमीच भजी आपण ह्यामध्ये सोडणार आहोत. तेल जर जास्त असेल किंवा कढई वगैरे जर मोठी असेल तर तुम्ही जास्त भजीसुद्धा एका टाईमला सोडू शकता. तेल कमी घेतलं तर मग भजीसुद्धा कमी तळायची, म्हणजे त्यामध्ये तेलात सोडायची, म्हणजे तळायला बरं पडतं. आता आपण ही भजी सोडून घेऊयात छानपैकी तेलापासून, कारण आपली खालची साईड शिजलेली आहे. आता मस्तपैकी आपण ही भजी अलटीपलटी करून घेणार आहोत, म्हणजे दोन्ही साईड छानपैकी शिजून जातील. फक्त भजी तळताना आपल्याला ती मंद गॅसवरच तळून घ्यायची आहे, म्हणजे आतून पण मस्तपैकी शिजेल आणि जाळीदार अशी भजी तयार होईल. मस्तपैकी आपल्याला दोन्ही साईडून ही भजी तळून घ्यायची आहे. कांदा जर आपण एकदम बारीक कापला तर ती मग कांद्याचीच भजी होऊन जाते, त्यामुळे ही गोल भजी करताना कांदा आपण जरा जाडसरच कापायचा, म्हणजे मधून कापून मधून दोन तीन तुकडे करून जरा जाडसरच ठेवायचा, एकदमच बारीक उभा कांदा नाही कापायचा. यामध्ये जिरा वगैरे घेतल्यावर सुद्धा खूप चांगली चव येऊन जाते आणि कांद्यासोबत मिरची आणि कोथिंबीर सुद्धा जास्त प्रमाणात घ्यायची, त्यामुळे भजीला अजून टेस्ट येते. आता आपली भजी तर ही वरून शिजून झालेली आहे, ती आतून शिजायची म्हणून आपण ती मंद गॅसवरच आता तळून घेऊयात. थोडासा लालसर रंग येईपर्यंत आपण ही भजी अजून तळून घेऊ.
आपली भजी तर आता दोन्ही साईडून मस्तपैकी शिजलेली आहे आणि आता खरपूस लाल रंगसुद्धा आलेला आहे. आता आपली ही भजी आपण काढून घेऊयात. पहा, मस्तपैकी कुरकुरीत अशी आपली भजी झालेली आहे आणि एकदम जाळीदार, आवाजसुद्धा खूप छान येतो आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. त्यामुळे टेस्टसुद्धा आपली खूप छान लागणार आहे या भजीला. आता आपण ही सर्व भजी काढून घेणार आहोत. आता आपण इथे सर्व भजी काढून घेतलेली आहे. आता आपण बाकीची भजीसुद्धा यामध्ये सोडून घेणार आहोत. जशी आपण मागाशी सोडली तशीच आपल्याला भजी सोडून घ्यायची आहे, म्हणजे एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम बारीकसुद्धा नाही, मध्यम आकारामध्ये. आता आपण इथे या सर्व भजी सोडून घेतलेल्या आहेत. यासुद्धा आपल्याला एकदम मंद गॅसवरच शिजवून घ्यायच्यात, म्हणजे पूर्णपणे तळून घ्यायच्यात. ही भजीसुद्धा आता आपण आलटीपलटी करून घेणार आहोत मस्तपैकी. तेलामध्ये भजी सुटल्यावर तेलामध्ये थोडंसं तळून झाल्यावर ती भजी स्वतःहूनच अशी वेगवेगळी होऊन जाते, म्हणजे कांद्याच्या भजीसारखी चिटकून राहत नाही एकमेकांना, ती तेलामध्ये पूर्णपणे अशी वेगवेगळी होऊन जाते. आता आपल्याला ही भजीसुद्धा मस्तपैकी तळून घ्यायची आहे मंद गॅसवरच. आपली आता ही भजी एका साईडून तर मस्तपैकी तळून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडून सुद्धा आपण तिला तळून घेणार आहोत. जास्त टाईम जर तिला एका साईडलाच तळण्यासाठी ठेवली तर मग एक साईड पूर्णपणे करपून जाते, त्यामुळे लगेचच दुसऱ्या साईडून पण आपण अलटीपलटी करत राहायचं. आपली आता ही सुद्धा भजी मस्तपैकी तळून झालेली आहे आणि एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. पहा, ही सुद्धा भजी आपली छानपैकी कुरकुरीत झालेली आहे. आता आपण ही भजी सुद्धा काढून घेणार आहोत. दिसायला पण खूप छान दिसते आणि एकदम टम्म फुगलेली आहे आणि एकदम जाळीदार अशी भजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला ती तोडून सुद्धा दाखवते कशा आतून सुद्धा खूप छान अशी जाळीदार भजी तयार आहे. आता आपण ही भजी काढून घेणार आहोत. ही सुद्धा आपण भजी काढून घेतलेली आहे सर्व आणि इथे आपली एकदम मस्तपैकी अशी गोल भजी तयार झालेली आहे. पहा, एकदम कुरकुरीत अशी आपली जाळीदार गोल भजी तयार झालेली आहे आणि आतून सुद्धा खूप छान अशी जाळीदार झालेली आहे. पहा, एकदम अशी जाळीदार भजी तयार आहे.
आत आतून सुद्धा मस्तपैकी एकदम जाळीदार अशी भजी तयार झालेली आहे आणि आतून सुद्धा खूप छान अशी शिजलेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. एकदम कुरकुरीत अशी ही भजी होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल आणि आपल्या चॅनलवर अजून नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.